येत्या 22 तारखेला रामचंद्र प्रभू त्यांच्या निवासस्थानी विराजमान होणार आहेत आणि हे तिथंच नाही तर संपूर्ण देशामध्ये एक भगवं वादळ आज आपल्याला बघायला मिळतंय. अहमदपूर शहर खरंच भाग्यवान आहोत आम्ही. सुधाकर शृंगारे साहेब खासदार आहेत, पण त्यांची संकल्पना म्हणण्यापेक्षा त्यांच्या चिरंजीवाची संकल्पना, शंकर ज्याचं नाव भोले शंकर आहे, अशा त्याच्या संकल्पनेतून आज अहमदपूर शहरामध्ये रामाचं एक असं भव्य दालन अहमदपूर शहरामध्ये त्यांनी उभा केलं आहे. म्हणून अहमदपूर तालुक्यातल्या सर्व आमच्या मायबाप, आमच्या भावांना, आमच्या मातांना, आमच्या भगिनीला आग्रहाची विनंती राहणार आहे की 3 दिवस अयोध्येला जाण्यापेक्षा इथंच अयोध्या आहे आपली आणि अयोध्यासारखं स्वरूप आज आपल्या अहमदपूर शहराला प्राप्त झालं आहे. म्हणून सगळ्याला विनंती करतो की आपण अयोध्याला आपल्याच्यानं तिथं जाणं होत नाही तर इथं रामचंद्र प्रभू साक्षात्कार अहमदपूर शहरामध्ये इथं त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे, तर सगळ्यांनी रामचंद्र प्रभूचं दर्शन घ्यावं. 10 पिढ्याच्या नंतर, 500 वर्षाच्या नंतर हे संकल्पना आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं अंमलात आणली, नरेंद्र मोदी साहेबांना अंमलात आणली. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचे सुद्धा खूप खूप अहमदपूर तालुक्याच्या, लातूर जिल्ह्याच्या वतीनं त्यांचे आभार मानतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो.